हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सर्व? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे, कारण रोजचेच टेन्शन, रोजचेच कामं हे सर्व गोष्टी तर चालायच्यात आणि प्रत्येकालाच असतात ते. जरी वरून वरून सगळ्या गोष्टी चांगल्या दिसत असल्या ना तरी प्रत्येकाच्या मागे काही ना काही टेन्शन्स असतात, प्रत्येकाच्या मागे काही ना काही काम असतं. तर चला असो, तर मग मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवणार आहे किंवा काय सांगणार आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनचं बटन पण दाबा. तर बघा, आता सुरू झाली आहे ती म्हणजे लगन सराई आणि लग्नामध्ये आपल्याला सर्वांनाच म्हणजे जर पहिली साडी घातलेली असेल तर परत ती साडी आपल्याला घालावं वाटत नाही, किंवा आपण जर त्या साडीवर फोटो काढलेले असतील तर ती परत साडी आपल्याला परत दुसऱ्या लग्नामध्ये घालावं वाटत नाही. हा प्रत्येकाचाच आहे, म्हणजे प्रत्येकालाच असं होतं. पण मग आता त्याच्यात त्यात हळद आली, हळदीसाठी मग आपण येलो कलरचंच शक्यतो घालतोच, प्रत्येक जण सेम करतात किंवा मॅचिंग करतात. तर मग प्रत्येक वेळेला नवीन साडी घ्यायची, प्रत्येक वेळेला तेच तेच लुक करायचा, साडीच घालायची, हे ते थोडंसं मग वेगळं काही जर तुम्हाला करायचं असेल तर <clears throat> या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते मी दाखवणार आहे की तुम्ही वेगळं काय करू शकता. तर हे बघा, माझ्याकडे एक असं घागरा चो ब्लाऊज किंवा घागरा चोली म्हणता येईल, तर ते शिवायला आलेलं आहे. तर चला म्हटलं आता लग्न सराई आहे तर सगळ्यांनाच म्हणजे करू शकतात किंवा सगळ्यांच्याच कामी येईल अशा पद्धतीनं तुम्हाला हे ड्रेस किंवा असा घागरा वगैरे करता येईल. तर हे असं कापड आहे, तर त्यांनी मीशोवरून घेतलेलं आहे. तुम्हाला वन टाइम घालायचं आहे किंवा दोन तीन वेळा, आपण असंही हे काही जास्त यूज होतच नाही, तर दोन तीन वेळाच घालण्यात येतं. तर त्या पद्धतीनं तुम्हाला जर हे असं घालायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे ऑर्डर करू शकता. बघू शकता याचं डिझाईन, हे इथं हत्ती आणि मोर असं डिझाईन आहे आणि खूप सुंदर आहे याचं डिझाईन पण. आणि क्वालिटी मी म्हणणार नाही याची क्वालिटी खूप भारी आहे, पण ठीक आहे, मीडियम क्वालिटी आहे, खूप हलकी पण नाहीये आणि खूप म्हणजे खराब पण नाहीये, ठीकठाक आहे क्वालिटी. तर हे ब्लाऊज पीस आहे, भरपूर मोठा ब्लाऊज पीस आहे, तर तुम्ही अशा पद्धतीनं हे नक्कीच खरेदी करू शकता. तर हे झाला हे झाला ब्लाऊज पीस. तर आता हे जे आपण खाली स्कर्ट किंवा घागरा करणार आहोत तर त्याचं हे कापड आहे, जवळपास साडेतीन मीटर हे कापड आहे आणि एक मीटर ब्लाऊज पीस, असं सगळं साडेचार. आणि याची ओढणी तर खूप सुंदर आलेली आहे. खरं तर आता तुम्हाला ओढणी दाखवायला नाहीये, जर झालं पॉसिबल तर नक्कीच दाखवेल. आणि हे बघा, हे याचे खालचे काठ आहेत, काठ पण असे ब्रॉड आहेत, ब्लाऊजला आणि ह्याला सेमच आहेत. बघा कलर किती सुंदर दिसते, ग्रीन आणि येलो कॉम्बिनेशन. तर याच्यामध्ये हे असं डिझाईन आहे आणि याला मी प्रेस करून घेतले, थोड्याशा गुड्या गुड्या होत्या त्यामुळे हे एकसारखं प्लेन दिसत आहे. आणि हे याला आता मस्त अशा छान सेम डिस्टन्सवरती अशा प्लेट्स पाडून मी शिवणार आहे. तर तुम्हाला शिवून झाल्यावर दाखवेनच की कसा झालाय ड्रेस ते. आणि तुम्ही नक्कीच हे असं खरेदी करू शकता. म्हणजे साडी घालण्याच्या ऐवजी नवीन काही जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही हा असा लुक नक्कीच करू शकता. तर चला आता आपण याला शिवायला घेऊयात. खरं तर मी याची उंचीच्या ह्याच्यानुसार कट करून घेतलेला आहे. वरच्या साईडने पण बॉर्डर आली होती, तर ती बॉर्डर म्हणजे उंची तेवढं बसत होतं तेवढं कट केलं. ती बॉर्डर आता बघू कमरेला वरच्या साईडने अटॅच करूया, थोडीशीच लागेल आपल्याला. आणि हे अशा पद्धतीने आता याला शिवायला घेऊया. बघू शकता मी ह्याला छान अशा छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजे खूप प्लेट पण जास्त दिसल्या पाहिजेत आणि आपला घेर पण व्यवस्थित आला पाहिजे. तर आता याला थोडंसं प्रेस करून घेऊया, म्हणजे ह्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित बसतील. खरं तर प्रेस करायला खूप वेळ जातो पण दिसायला छान दिसतं. पण खाली पण याला can can जोडायचं आहे खालच्या साईडला. तर अस्तर च्या मी कळ्या काढून घेतल्या होत्या. मागे एका ड्रेसमध्ये मी सांगितलं होतं की ह्या कळ्या कशा काढायच्या ते. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओ पहा. आंब्रेला ड्रेस साडीचा शिवला होता, तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ह्या कळ्या कशा काढायच्या, कारण वरच्या साईडनी प्लेट जर पाडल्या असत्या तर त्या पण वरच्या फॅब्रिकच्या पण प्लेट आणि याच्या पण प्लेट असा खूप जास्त फुगल्यासारखा होतो. त्यामुळे याचं बघा मी पेटीकोट सारखं हे कटिंग केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं सुंदर असं याच्या कळ्या काढून याला पेटीकोट सारखं शिवून घेतलेला आहे. तर आता हे दोन्ही घेर एकमेकांना जोडून आपला हा स्कर्ट पूर्ण तयार होईल. तर बघा, हे आपण प्लेट पाडून म्हणजे टीप मारून घेतली होती छोट्या छोट्या प्लेट्स करून, पण जर ह्या प्लेट्स अशाच ठेवल्या तर हे कपडा बघू शकता इकडचा कशा साईडने असं कसा फुगला आहे, तर ते फुगलेलं स्कर्ट एकदम असं छान नाही दिसत. जर अशा प्लेट जर आपण सेट करून घेतल्या तर आपला स्कर्ट किंवा आपला जो घागरा आहे त्याला खूप जास्त छान अशी फिनिशिंग आणि खूप जास्त दिसायला पण छान दिसतो. तर मग ह्या प्लेट सेट करून कशा घ्यायच्या, तर याची सोपी पद्धत आहे. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, मी ना इथे वरच्या साईडने ह्या छोट्या छोट्या ना आपल्या ज्या टाचण्या असतात किंवा ज्या बॉल पिन असतात ना, तर त्या एका एका प्लेटला एक एक पिन लावून घेतलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं मग ती प्लेट सरळ अशी धरून खालच्या साईडपर्यंत अशी इस्त्रीनं याला प्रेस करून घेतले. तर माझ्या एवढ्या प्लेट्स अशा सेट करून झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मी अजून उरलेल्या प्लेट्स ज्या बाकीच्या आहेत तर त्या सेट करणार आहे. तर ते तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं सेट करायच्या त्या.
तर आपला हळदीचा लेहंगा किंवा हळदीचा जो ड्रेस आहे तर तो पूर्ण झालेला आहे आणि कशा प्रकारे मी तो पूर्ण केलाय ते तुम्हाला दाखवते, कसं डिझाईन केलेलं आहे. तर हे बघू शकता, हे ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊजला इथे असे नॉड लावलेली आहे आणि खालच्या साईडनी बॅक बटन बॅक हुक केलेले आहेत ब्लाऊजला. खूप सुंदर आणि खूप छान असं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. तर दाखवते. तर हे बघू शकता किती सुंदर डिझाईन दिसत आहे. याचे जे छोटेसे काठ होते, स्लीव्हजला डबल काठ आले होते, तर मी हे काठ सिंगलच घेतलेत आणि म्हणजे इथून पुढं पण होते, तर ते पुढचे काठ कट करून ना त्याचं छोटंसं जे ट्रायंगल डिझाईन होतं तर ते ट्रायंगल डिझाईन डिझाईन मी इथे बॅक साईडला घेतलेलं आहे. बघ बघा किती छान दिसत आहे आणि नॉड लावून आणि समोर असा पानगळा केलेला आहे. ब्लाऊज खूप सुंदर दिसायला लागले. तुम्ही पण असं ब्लाऊज नक्की डिझाईन करून घेऊ शकता. आणि आता दाखवते मेन आपला जो लेहंगा आहे तर तो हा बघा लेहंगा. तर बघू शकता याच्या प्लेट पण मी कशा सेट केल्या होत्या आणि कसा सुंदर दिसत आहे हे बघा. आणि खालच्या साईडला ना हे खरं तर व्हिडिओ घ्यायचा राहिला, मी इथे ना खाली can can लावलेला आहे. तर हे बघा असं अस्तर लावून घेतलं कॅन कॅनला आणि पाच सेंट पाच इंचाची ही अशी can can cut करून ना मी पूर्ण लेहंग्याला खालच्या साईडने लावून घेतलेला आहे. कारण खालच्या साईडचा जो घेर आहे तर तो लेहंग्याचा आपला चांगला दिसला पाहिजे आणि ते असं फुगीर एकदम छान दिसतो असं can can लावल्यामुळे. तर हे बघा किती सुंदर झालेलं आहे आणि कलर पण किती छान आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे किती छान दिसत आहे. आणि बघू शकता म्हणजे तुम्ही पण हा असा जर हळदी आता लग्नामध्ये तर आपण हळदीसाठी घेतोच, साडी न घेण्याचा साडी घ्यायच्या ऐवजी असा लेहंगा तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि घेऊ शकता. आणि तुम्हाला पण असा लेहंगा स्टिच करून हवा असेल तर नक्कीच मला कमेंट करा किंवा कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नक्की देईल. आणि याचे हे मी असे लटकन केलेले आहेत, जे आपले काठ उरले होते ना तर त्या काठांचे लटकन केलेले आहेत. म्हणजे वरच्या साईडनी पण काठ आले होते. तर बरं बरं ठीक. वरच्या साईडने पण काठ आले होते याला, मग पण उंचीमध्ये ते जास्त होते, त्यामुळे फक्त हे एवढेच काठ यूज झाले आणि उरलेले काठ हे इथं पण मी ह्या लेहंगा लटकनसाठी यूज केले आणि ह्याला ना नॉडच टाकली आहे. तर आता बघा तुम्हाला हे घेर पण किती छान दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा लेहंगा नक्की ऑर्डर करू शकता आणि क्वालिटी पण छान आहे, डिझाईन छान आहे, कलर छान आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत. त्याच्यामुळे साडी घ्यायचा म्हणजे साडीच्या ऐवजी तुम्हाला दुसरं काही ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्कीच असा लेहंगा ट्राय करू शकता. तर जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू पुढील अशा नवीनशा छानशा डिझाईनवर डिझाईनसोबत एखादा ड्रेस किंवा लेहंगामध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.